नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे आणि त्यात पाहायला मिळतंय की नंदिनी खूप टेन्शनमध्ये असते. तिला काहीच समजत नसतं की जेव्हा फार्म हाऊसवरून आल्यापासून जीवा खूप चिडचिड करत आहे, त्यांच्या वागण्यात अचानक बदल होत आहे. असाच विचार करत आता नंदिनी रूममध्ये जाते आणि कपाट उघडून बघते आणि तेव्हा तिच्याकडनं काव्य आणि जीवाची शेवटची प्रेमाची निशाणी जी असते ती हँडसेप गिफ्ट खाली पडतं आणि ते तुटतं. तेव्हा जीवा रूममध्ये झोपलेला असतो. तो आवाज ऐकून तो पटकन उठतो आणि तुटलेले गिफ्ट पाहून त्याला खूप जास्त धक्का बसतो. तो खूप चिडतो. तेव्हा नंदिनी म्हणते, सॉरी जीवा, माझ्याकडून चुकून झालं, खरंच सॉरी. तेव्हा जीवा हायपर होत म्हणतो, असं कशा गं तुझ्याकडून सारख्या चुका होत राहतात? तू का माझ्या आणि माझ्या वस्तूंच्या मागे लागलीस? आमच्या प्रेमाची ही शेवटची आठवण राहिली होती आणि तीही तू तोडून टाकलीस. नंदिनीला जीवाच्या अशा वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलेला असतो. लग्न झाल्यापासून मी हे लग्न जुळावं, हे नातं तुटू नये, हे घर तुटू नये म्हणून खूप बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्याकडून हा गुंता अजून गुंततच चाललाय आणि आता मलाही सहन होत नाहीये. मी जीवांना असं तर बघू शकत नाही आणि आता तर मलाही कळून चुकलं आहे की त्यांचं एकतर्फी प्रेम नव्हतं. माझ्यासोबत बळजबरी राहण्यापेक्षा त्यांना त्यांच्या आधीच्या प्रेयसीसोबत खुश बघून मी आनंदी राहील, पण त्यांना असं तडफडून बघू शकत नाही. आता मलाच काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल. असं सगळं नंदिनीच्या डोक्यामध्ये चालू असतं. आता सकाळी दुसऱ्या दिवशी जीवा उठून बघतो तर नंदिनी त्याला रूममध्ये घरात कुठेही दिसत नाही. मग त्याच्याकडे असलेले ते घड्याळाचे बटन तो दाबतो तेव्हा त्या घड्याळाचा आवाज घरातच येतो. म्हणजे नंदिनी ते घड्याळही घरातच ठेवून गेलेली होती. जीवाला आता प्रश्न पडला की ही असं कसं काही न बोलता निघून का गेली? आता पुढे नंदिनी नक्की काय करणार? ती जीवाला सोडून गेली का? ती जीवाला खरंच डिवोर्स देईल का? की अजूनही हे नातं जोडण्यासाठी ती पुन्हा आता एकदा सुरळीत करण्याचा सगळं प्रयत्न करेल? तुम्हाला काय वाटतंय, नंदिनीने काय करावं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.